उद्धव ठाकरेंचा तोल ढासळलेला आहे. काल जे अभूतपूर्व यश राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्याला लाभलं आणि भारतीय जनता पार्टीच्या विषयी जनमनामध्ये एक वेगळ्या प्रकारचा आदर, सहानुभूती निर्माण झाली, त्याची मळमळ उद्धव ठाकरेंना होताना दिसते. त्यांनी गेल्या काही वर्षात जी रावणी प्रवृत्तीनं ते काम करतायत त्याचा तर अधोगतीला सुरुवात झाली. येणाऱ्या निवडणुकांमध्ये त्यांची रावणी प्रवृत्ती भस्मसात या देशातील जनता केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून काल आपण बघाल, या राज्यातल्या मुंबईतल्या घराघरात, गल्लीबोळात, वाडा वस्त्यांवर त्या ठिकाणी राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्याचं प्रक्षेपण, आनंदोत्सव लोक त्या ठिकाणी लुटताना दिसत होते आणि याचाच पोटशूळ उद्धव ठाकरेंना आहे आणि त्याच्यामुळे असं बेताल बडबडणं हा त्यांचा स्थायीभाव झाला आहे. आणि कालच्या राम मंदिराच्या उद्घाटनाने तर ते अत्यंत बेचैन झाले. त्या बेचैनीतना अशा प्रकारचं वक्तव्य त्यांचं पुढे आलं.
भाऊ.